राजू व सावित्री दोघे बहीणभाऊ. त्यांचे एकमेकांवर फार प्रेम. घरात अलोट संपत्ती होती. कशाची कमी नव्हती. आईबाप राजू सावित्रीचे सारे लाड पुरवीत. राजू घोड्यावर बसायला शिके. त्याचा एक शानदार घोडा होता. सावित्रीचे लग्न झाले. एका जहागीरदाराच्या घरी तिला देण्यात आले. माहेरच्यापेक्षाही सावित्रीचे सासर श्रीमंत होते. राजूही आता मोठा झाला होता. त्याचे अद्याप लग्न झालेले नव्हते. परंतु एकाएकी त्याचे वडील वारले. वडील वारले व थोड्या दिवसांनी आई पण वारली. राजू एकटा राहिला. सावित्री चार दिवस माहेरी आली होती, परंतु पुन्हा सासरी गेली. सारा कारभार राजूच्या अंगावर पडला. परंतु त्याला अनेकांनी फसविले. एकदा त्याने मोठा व्यापार केला, परंतु त्यात तो बुडाला. राजू भिकारी झाला. त्याची शेतीवाडी जप्त झाली. घरादारांचा लिलाव झाला. सुखात वाढलेला राजू, त्याला वाईट दिवस आले. ज्याच्याकडे शेकडो लोक जेवत, पण त्याला आता अन्न मिळेना. जो गादेगद्यावर झोपायचा त्याला रस्त्यावर निजावे लागे. ज्या राजूला हजारो लोक पूर्वी हात जोडत तोच आज सर्वांसमोर हात पसरीत होता. राजूला वाटले आपल्या बहिणीकडे जावे. प्रथम बहिणीकडे जाण्याला तो धजत नव्हता. तो स्वाभिमानी होता. श्रीमंत बहिणीकडे भिकाऱ्यासारखे कसे जायचे? जिच्याकडे पूर्वी हत्तीघोड्यांवरून गेलो तिच्याकडे पायी कसे जायचे? जरीच्या पोशाखाने पूर्वी गेलो तेथे फाटक्या चिंध्यांनी कसे जायचे? जरीच्या पोशाखाने पूर्वी गेलो तेथे फाटक्या चिंध्यांनी कसे जायचे? परंतु राजू मनात म्हणाला, प्रेमाला पैशाअडक्याची पर्वा नाही, हिरेमाणिकांची जरूर नाही. माझी बहीण का मला दूर लोटील? छे, शक्य नाही. राजू बहिणीकडे आला. दारात उभा राहिला. वरून गच्चीतून बहीण बघत होती. राजूने वर पाहिले, परंतु बहीण आत निघून गेली. राजूला वाटले बहीण खाली भेटायला येत असेल, परंतु कुणी आले नाही. दरवाजावरील भैय्याने विचारले, कोण रे तू? येथे का उभा चोरासारखा? निघ येथून. राजू म्हणाला, माझ्या बहिणीचा हा वाडा आहे. तिला आत सांगा जा. नोकर हसला, परंतु घरात जाऊन परत आला. तो राजूला म्हणाला, चला तिकडे गोठ्यात, तेथे तुम्हाला भाकरी आणून देतो, ती खा व जा. राजूने विचारले, बहिणीने काय सांगितले? नोकर म्हणाला, बाईसाहेब म्हणाल्या, असेल कोणी भिकारी, बसवा गोठ्यात, द्या शिळी भाकरी. राजू गोठ्यात गेला. त्याच्या डोळ्यातून पाणी आले. त्याला कोरडी भाकर देण्यात आली. राजूने तेथे एक खळगा खणला व त्यात ती भाकर पुरली. पाणीही न पिता तो तेथून निघून गेला. राजू दूरदेशी निघून गेला. तेथील राजाच्या पदरी तो नोकर राहिला.
एकदा फार कठीण प्रसंग आला असता त्याच्या सल्ल्याने राजा वाचला. राजाने त्याला मुख्य प्रधान केले. राजूच्या सांगण्याप्रमाणे राजा वागत असे. नव्या प्रधानाची वाहवा होऊ लागली. राजूने आता विवाहही केला. तो मोठ्या बंगल्यात राहू लागला. आपल्या बहिणीला भेटावे असे राजूच्या मनात आले. पत्नीसह तो निघाला. बरोबर हत्ती होते, घोडे होते. थाटामाटाने निघाला. पुढे जासूद बहिणीला कळविण्यासाठी गेले. बहीण एकदम उठली. ती आपल्या पतीसह सामोरे गेली. चौघडे वाजत होते. शिंगे फुंकली जात होती. थाटामाटाने भाऊ बहिणीच्या घरी आला. दुसऱ्या दिवशी मोठी मेजवानी होती. गावातील मोठमोठ्यांना आमंत्रणे होती. चंदनाचे पाट होते. चांदीची ताटे होती. मोठा थाट होता. पंचपक्वान्ने होती. सारी मंडळी पाटावर बसली. आता जेवायला बसायचे इतक्यात भाऊ एकाएकी उठला. सारे चकित झाले. काय पाहिजे, काय हवे सारे विचारू लागले. परंतु राजू एकदम गोठ्यात गेला. तेथील जुनी मातीसारखी झालेली भाकर त्याने खणून काढली. सावित्री राजूला म्हणाली, भाऊराया, हे काय वेड्यासारखे करतोस? राजू म्हणाला, ताई, तुझ्या भावाला बसायला गोठा व खायला शिळी भाकर हेच योग्य. हा आजचा थाटमाट भावासाठी नाही. हा सारा मान भावाच्या श्रीमंतीचा आहे. हे पैशाचे प्रेम आहे. सावित्रीच्या डोळ्यात पाणी आले. ती राजूच्या पाया पडून म्हणाली, भाऊ, चुकले मी. तू बहिणीला क्षमा नाही का करणार? पुन्हा असे चुकूनही करणार नाही. प्रेमाला विसरणार नाही. भाऊ, क्षमा कर. घरात चल. राजूने सावित्रीचे डोळे पुसले. पुन्हा कधी सावित्रीने कोणाला तुच्छ मानले नाही. बाहेरची संपत्ती ती आज आहे उद्या नाही. खरी संपत्ती हृदयाची, ती कधी गमावू नये असे ती साऱ्यांना आता सांगते. राजू व सावित्री दोघे बहीण भावंडे सुखी झाली व आनंदी राहू लागले.